सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरू झाली खरी, पण अजून अनेक ठिकाणी ठेकेदारानं उघडे ठेवलेले चेंबर्स जीवघेणे ठरतायत. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या मल्लाप्पा धावरे या शेतकऱ्याची म्हैस रस्त्यावरून जाताना उघड्या चेंबरमध्ये पडली. ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून तिला सुखरूप बाहेर काढलं, मात्र या घटनेत म्हैस गंभीर जखमी झाली आहे. तुरंबे इथं रविवारी मल्लाप्पा धावरे हे जनावरांना धुण्यासाठी नेत असताना रस्त्याशेजारी असणाऱ्या थेट पाईपलाईनच्या उघड्या चेंबरमध्ये अचानकपणे म्हैस पडली. चेंबर खोल असल्यानं तिला बाहेर येता येत नव्हतं. काही ग्रामस्थ आणि तरुणांच्या लक्षात हा प्रकार आल्यावर त्यांनी दोरीच्या साह्यानं म्हशीला बांधत मोठ्या शिताफीनं तिला बाहेर काढलं. मात्र चेंबरमधून बाहेर काढताना म्हशीला अनेक ठिकाणी जखमा झाल्या. या घटनेनं ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. भविष्यात अशा प्रकारचा अपघात माणसाच्या जीवावर बेतला तर जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत असून उघडे चेंबर्स तातडीनं झाकावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.